News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोण जाणे देवाला त्याची कोणती गोष्ट आवडली की विमानला परतावे लागले. ही बातमी अवश्य पहा. ही बातमी पाहिल्यावर तुमचा देवावरील विश्वास अधिक दृढ होणार. पण म्हणतं चमत्कारांचा काळ संपला आहे, चमत्कार अजूनही घडू शकतात. असाच एक चमत्कार काही दिवसांपूर्वी घडला, जे ऐकून तुमचा आमचा सर्वांचा ईश्वरावरील विश्वास अधिक दृढ होईल. लिबियन हज यात्रेकरू आमिर हादी मंसूर यांच्यासोबत घडलेली घटना केवळ एक चमत्कारच म्हणता येईल. आमिर हे लिबियातील हज यात्रेकरूंपैकी एक आहे. त्यांचा हज प्रवास नाट्यमय आणि आश्चर्यकारक असेल याची त्यांना कल्पनाही नव्हती. झालं असं की आमिर हज यात्रेसाठी लिबियाच्या विमानतळावर पोहोचले आणि ते त्याच्या प्रवासाची व्यवस्था पूर्ण करत असताना गद्दाफीमुळे त्याच्या नावावर सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले. यामुळे सुरक्षा अधिकाऱ्यांना हस्तक्षेप करावा लागला. एका अधिकाऱ्याने त्यांना सांगितले की आम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू, पण तुम्हाला धीर धरावा लागेल. दरम्यान उर्वरित यात्रेकरूंनी त्यांचे काम पूर्ण केले व सर्व विमानात चढले. विमानाची वेळ झाली होती आणि खरंच विमानाचे दरवाजे बंद झाले होते. जेव्हा आमिरची सुरक्षा समस्या सोडवली गेली तेव्हा पायलटने दरवाजा पुन्हा उघडण्यास नकार दिला आणि विमान आमिरशिवाय निघून गेले. तो अधिकारी खिन्नपणे हसला आणि आमिरला म्हणाला, अल्लाहच्या आज्ञेने कदाचित हज तुमच्या नशिबात नसेल. पण आमिरने विमानतळ सोडण्यास नकार दिला आणि पूर्ण खात्रीने सांगितले की त्याचा हज करण्याचा हेतू आहे आणि देवाची इच्छा असेल तर तो नक्कीच होईल. असे बोलून तो अगदी शांतपणे त्याच्या जागी उभा राहिला आणि मग एक आश्चर्यकारक घटना घडली. अचानक अशी माहिती मिळाली की विमानात बिघाड झाला आहे, म्हणून विमान विमानतळावर परत येत आहे. विमानतळावर विमान परतले आणि त्याची तपासणी आणि दुरुस्ती करण्यात आली. विमान पुन्हा प्रवासास सज्ज झाले. विमानतळ कर्मचाऱ्यांनी वैमानिकाला विचारले, एक प्रवासी शिल्लक आहे, त्याला विमानात बसवावे का? पण वैमानिकाने आमिरसाठी दरवाजे उघडण्यास नकार दिला. एका प्रवाशासाठी विमानाचे दरवाजे उघडता आले नाहीत, उघडता येत नाहीत आणि विमान पुन्हा निघून गेले. दरम्यान आमिर त्याच्या जागी राहिला, पण अल्लाह त्यांना निराश करणार नाही यावर त्याचा पूर्ण विश्वास होता. अल्लाहची इच्छा असेल तर मी नक्कीच जाईन. चमत्कारिकरित्या त्याचवेळी आणखी एक बातमी आली की विमान बिघडल्यामुळे दुसऱ्यांदा परत येत आहे.
विमान उतरले आणि तांत्रिक बिघाडाची तपासणी करण्यात आली. यावेळी आमिरने पुन्हा प्रवास करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला नकार देण्यात आला आणि विमान पुन्हा उडून गेले. मात्र तिसऱ्यांदा तांत्रिक बिघाडामुळे विमानाला पुन्हा विमानतळावर परतावे लागले. पण यावेळी वैमानिकाने अनपेक्षित निर्णय घेतला. तो म्हणाला, हे विमान आता आमिर शिवाय उडू शकत नाही. आमिर बसेपर्यंत बसेपर्यंत मी विमान उडवणार नाही. आमिर अखेर विमानात चढला आणि सौदी अरेबियातील विमानतळावरून व्हिडिओ बनवून आपला आनंद व्यक्त केला. पवित्र काबाला भेट देण्याची स्वीकृती.